ऑगस्ट निमित्त आपण सर्वजण इथं एकत्र जमलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी बलिदान दिले. गेली दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्या भारतावर राज्य केले. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु औद्योगिक क्रांतीनंतर आपल्याला अनेक सुखसोयी सहजगत्या उपलब्ध झाल्या आणि ह्या सुखसोयीमुळे आपल्यामध्ये एक हव्यास निर्माण झाला. ह्या हव्यासापोटी भ्रष्टाचाराचा जन्म झाला. असा हा भ्रष्टाचार अनेक ठिकाणी सरकारी कार्यालयात प्रत्येक ठिकाणी गेलो तर जिथं तिथं आपल्याला पाहायला मिळतो. अशा ह्या भ्रष्टाचाराविरुद्ध तरुणांनी पेटून उठलं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद.